नवनाथ मंदिर रस्त्याला ह्या डिवायडरमध्ये माती भरून वृक्षारोपण करण्याचं टेंडर नगरपरिषदेने केलेलं आहे. तथापि अनेक ठिकाणी हे डिवायडर तुटलेले आहे. तसेच माती टाकण्यापूर्वी चेंबर बांधणे अपेक्षित होते, त्यावर ढापे ठेवणे अपेक्षित होते, ते काम झालेले नाही. तरीही हे काम पूर्ण होण्यापूर्वी हे परिसरातील सर्व चेंबर्स बांधून घेणं गरजेचं आहे. तसेच वृक्षारोपण करताना या डिवायडरमध्ये खरे बघता 100% काळी माती भरणं अपेक्षित होतं आणि आहे. तथापि हे काम ज्यावेळीच झालं त्यावेळेस साईडला निघालेली दगडं, माती, गोटे यात भरण्यात आलेले आहे. यानंतर जर यावरती अशी थोडीशीच माती टाकून जर वृक्षारोपण केलं तर त्या वृक्षांना पुरेसं पाणी मिळणार नाही. पाणी धरून ठेवण्याची क्षमता या मातीत असणार नाही. पर्यायाने ते वृक्ष पुन्हा जळणार नाहीत, त्याची वाढ होणार नाही असे आम्हास वाटते. तर याबाबत नगरपालिका प्रशासनाने योग्य तो विचार करावा व ज्यांना कोणाला ह्या कामाबाबत टेंडर दिलेले आहे त्यांच्याकडून अपेक्षित दर्जाचे काम करून घ्यावे, हीच प्रामाणिक अपेक्षा. जय हिंद, जय महाराष्ट्र.